प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कराड यांना देण्यात आले निवेदन. रेखा सकट हिच्या अवैध धंद्यांना पाठबळ देणाऱ्या पोलिसांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, तसेच रेखा सकट हिची सखोल चौकशी करण्यात यावी, याबाबत देण्यात आले निवेदन. ज्येष्ठ समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर यांचे जन्मगाव असलेल्या टेंभू येथे रेखा सकट ही महिला अनेक वर्षापासून दारू विक्री करीत आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी अनेकदा तालुका पोलिसांकडे कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र पोलिसांनी कोणतीही कारवाई न करता रेखा सकट या महिलेस अभय देण्याचे काम केले होते. याचबरोबर आश्रमाच्या माध्यमातून ही महिला सेक्स रॅकेट चालवत असल्याची बाब सध्या समोर आली आहे. मात्र अनेक वर्ष गावात रेखा सकट ही महिला अवैध दारू व्यवसाय व वेश्या व्यवसाय करत असताना पोलिसांनी ही कारवाई का केली नाही? वास्तविक रेखा सकट यांचे अवैध व्यवसायाबाबत पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. त्यामुळे आजवर रेखा सकट यांच्या अवैध व्यवसायांना पाठबळ देणाऱ्या पोलिसांची त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. रेखा सकट राबवत असलेल्या सेक्स रॅकेटमध्ये काही पोलीस कर्मचारी व राजकीय पुढारी व त्यांचे नातेवाईकांचा सहभाग असल्याची जोरदार चर्चा आहे. काही टीव्ही चॅनलवरूनही याबाबत बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामुळे या सेक्स रॅकेटच्या मुळापर्यंत जाऊन तपास करावा व दोषी आढळणाऱ्या सर्वांवर कायद्याची कारवाई करावी. तसेच टेंभू गावात आजही मटका जुगार, अवैध दारू विक्री सुरू आहे. टेंभूत सुरू असलेल्या अवैध व्यवसायामुळे थोर समाज सुधारक गोपाळ गणेश आगरकर यांच्या नावाला गालबोट लागत आहे. तरी टेंभू तसेच कराड तालुक्यातील चालू असलेल्या मटका, अवैध दारू विक्री, वैश्या व्यवसाय इत्यादी अवैध धंदे तत्काळ बंद करण्यात यावेत, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. यावेळी भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक आनंदराव लादे, भानुदास डाईंगडे, प्रवीण शिंदे, भैया माळी, बंटी भाऊ मोरे, जयदीप आचार्य, संदेश नलवडे, मनीषाताई चव्हाण, निर्मलाताई राठोड इत्यादी उपस्थित होते. Santosh Kadam, SK crime news, Karad.
लागलेली ही बाई, हिला आई म्हणू शकत नाही. आईच्या नावाखाली हिनं राक्षसनीचा अवतार दाखवून या ठिकाणी महिलांचं शोषण करण्याचा एक प्रकार केलेला आहे. याकडे तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून कसं बघताय?
नाही, जर असं चुकीचा प्रकार घडत असतील तर त्याचा आमचा जाहीर निषेध आहे आणि त्याला योग्य ते न्याय मिळावा.
आता सध्या तुम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेला आहे. काय तुम्हाला आश्वासन मिळालं DYSP यांच्याकडनं, काय सांगाल?
त्यांनी सांगितले आम्हाला की आम्ही याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करू.
तसंच आपल्या
या सगळ्याचा पुरावा म्हणजे ती स्वतः महिला आहे, त्या महिलेच्या फोनमध्ये सगळे व्हिडिओ, ऑडिओ, सगळे पुरावे त्याच्यामध्ये आहे. ते फक्त पोलिसांना जास्त काम करायची गरज नाही आहे. फक्त तिथले जे पुरावे ते आहेत ते गोळा करायचे, त्याच्यानुसार ते चौकशी चालू करायची. त्याच्यामधून सगळ्या जिथं पुढारी असतील, त्यांचे नातेवाईक असतील, कुठलेही मोठे किंवा पोलीस अधिकारी असतील, कोणीही असेल, या सगळ्याचा पर्दाफाश तिच्या मोबाईलमध्ये आहे. पोलीस जर त्यांच्या ह्याच्यावरती उतरले, आता DYSP आम्हाला आश्वासन दिले की आम्ही ह्याच्या मुळापर्यंत जाणार आहे. ह्या मुळापर्यंत जाऊन हे जे चालू आहे सगळ्यात जे काही रॅकेट आहे, एजंट आहेत किंवा महिलांचं जे शोषण झाले, ह्या सगळ्यांना जाऊन सगळ्यावरती कारवाई करणार.
महत्त्वाचं म्हणजे इथं दारू विक्री देखील एका मतिमंद मुलीकडून केल्याचा एक व्हिडिओ आम्ही दाखवला गेलेला होता. मात्र याकडे कसं बघताय, कारण उत्पादन शुल्क विभागाचं कार्यालय इथं आहे, अगदी त्यांच्या हाकेच्या अंतरावरती हा सगळा प्रकार घडतोय. मग उत्पादन शुल्क विभागाचं कार्यालय कराडसारख्या शहरात असून उपयोग काय, असा प्रश्न कुठेतरी निर्माण होतोय का नाही?
हे असं वाटतं की उत्पादन शुल्क कराड कार्यालयाला कुलूप लावावं, ह्यांची कोणाचंही काही नाही आहे. मी स्वतः ह्यांच्या विरुद्ध तक्रार दिली आहे 2-3 वेळा. 2-3 वेळा दिल्यानंतर 4 दिवसांनी ते जाणार, ह्यांचा फोन जाणार त्या व्यक्तीला, तिथं गेल्यानंतर सगळं बघितलं, काही सापडलं नाही अजिबात. असं होत नाही. याच्यामध्ये 4-5 दारूधंदे तिथे चालू आहे, ते ह्या महिलेमध्ये चालू आहे. त्याच्यानंतर ह्यांच्यावर विश्वास सोडला आणि स्वतः मी SP वैद्य साहेबांना एक तक्रार दिली याच्यामध्ये की तुम्ही तुमची स्पेशल टीम, ते म्हणले कराडची पाठवतो, म्हणलं कराडवरती विश्वास नाही आहे, तुम्ही तुमची स्पेशल टीम पाठवा. प्रवीण चव्हाण सिनियर पी आहेत, त्यांना त्यांनी पाठवलं आणि त्यांनी त्यांच्यावरती कारवाई केली. सातावरनं माणूस येतोय, तो कारवाई करतोय आणि कराडवाली काय करते ती? ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जो मलिदा आहे, म्हणजे पैसे देऊन मॅनेज करणं, हाच प्रकार चालू आहे, तोच उत्पादन शुल्कचा प्रकार चालू आहे याच्यामध्ये.
धन्यवाद.
वाचा फोडायला कोणीच तयार नव्हतं. मी आज प्रथम लोकशाहीचा आभार मानतो, त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाला वाचा फोडली. जेव्हा ते राज्याभिषेक आला तेव्हा सगळं पोलीस डिपार्टमेंट किंवा वरून सगळ्या हालचाली झाल्यानंतर ते झालं. 10 वर्षात कुठलीही कारवाई नाही आहे. सिंगल काय एखादी दारूची गेली बघायला बघायला तिथे पण त्यांना काही सापडलेलं नाही. एक 2-3 वेळा गेले असतील तर गेले असतील. जेव्हा तुम्ही दंडुका लावला तेव्हा हे सगळं बाहेर पडलं. एवढी लाजीरवाणी घटना जर कराडसारख्या ठिकाणी होत असेल, म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या कर्मभूमीमध्ये आणि गोपाळ गणेश आगरकर यांच्या जन्मभूमीमध्ये म्हणजे निश्चित आहे, ह्याची पाळेमुळे फोडून याच्यामध्ये जे जे रॅकेटमध्ये सामील आहेत, पुढारी असतील, पोलीस असतील, कोणतेही अधिकारी असतील, मोठे बिझनेस असतील, त्याची पाळेमुळे फोडून त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरे जायला लागेल, याचं आश्वासन DYSP साहेबांनी दिलेलं आहे. आमचा DYSP साहेबांवरती विश्वास आहे की बाबा हेच तिकडे काढतील, नाही काढलं प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपात आंदोलन करून ह्याची पायामुळं जे आहेत, म्हणजे मूळ जे आहे हे रॅकेट, हे दोघं चौघं किंवा ही महिला असं नाही, अटक केलेली दोनच लोक आहेत ती, त्याच्यामागं खूप मोठा त्यांचा लवाजमा आहे आणि सगळे रेकॉर्डिंग, व्हिडिओ सगळे पुरावे त्या महिलेच्या मोबाईलमध्ये आहेत. आणि जे साठे म्हणून जे व्यक्ती आहेत, मेहरबानांनी आता ज्याचा उल्लेख केलेला आहे, त्याच्याकडे सगळे पुरावे आहेत. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांची चौकशी केल्यानंतर सगळं तुम्हाला मिळेल, त्याच्यावर तुम्हाला फक्त कारवाई करायची.
लेखी स्वरूपात जे काय म्हणणं आहे ते दे. त्या अनुषंगानं त्यानं आमच्याकडे म्हणणं दिलं आणि त्या अनुषंगानं आम्ही यामध्ये आम्ही महत्त्वाची मागणी करणार होतो की जी पीडित मुलगी आहे त्या मुलीला शासन जमा करून तिला कुठंतरी चांगल्या वसतिगृहामध्ये, शासनाच्या वसतिगृहामध्ये जमा करावी अशी आम्ही मागणी करणार होतो. पण यानंतर त्या साठेने 9ला एक पत्रव्यवहार केला होता कलेक्टर SP साहेबांशी, त्यानंतर 12ला ग्रामीणशी केला होता, 13ला ग्रामीणशी केला होता. परंतु पोलीस प्रशासनाने याकडं अगदी झिडकारून लावून विषय केला होता. त्यामुळे मी प्रथमतः लोकशाही न्यूजचं मनपूर्वक आभार मानतो की आपल्या दंडुकामुळं त्या कराड शहरातले जे झालेलं चुकीचं काम आहे ते निदर्शनास आलेलं आहे. त्यामध्ये त्या टिबू गावचं नाव कलंक करण्याचं जे काम झालेलं आहे त्याबद्दल मी त्या साठेबाईला मी म्हणजे जी मी निषेध व्यक्त करतो. आणि खरोखरच आज कराड शहरावरती सुद्धा पोलिसांच्यावरती खूप ताण आहे. त्या अनुषंगाने भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून मी मागणी करतो की सदरचा जो तपास आहे तो LCPकडे द्यावा किंवा वरिष्ठ पातळीवरती द्यावा. कारण का? कारण इथल्याच पोलीस अधिकारी त्यांच्याबरोबर मेलेले जुळलेल्या त्यामुळे ते गेले 10 वर्ष ह्या पद्धतीनं विश्लेषण चाळे करून, बाकीच्या गोष्टी करून तरुण वर्गांना फसवलेलं आहे. आणि ह्यामध्ये जेवढं खोलवर जाल तेवढी कितीतरी लोक बाहेर येणार आहेत की त्या महिलेनं त्या पुरुषांना अगदी हॅरेसमेंट करून लाखो रुपये कमवलेले आहेत. आणि त्यामध्ये आश्रमशाळेच्या नावाखाली कुठेतरी एखाद्या महिलेची सेवा करून, एखाद्या पुरुषाची सेवा करून, कुठेतरी व्हिडिओ अपलोड करून, जी दिशाभूल करून अगदी पुरुषांचं शोषण केलेलं आहे तिने. आणि ह्यामध्ये जास्तीत जास्त तरुण वर्ग सुद्धा पूर्णपणे भरकटलेला आहे. त्यामुळे माझी भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून एकच मागणी आहे की सदरचा जो हा तपास आहे तो वरिष्ठ लेवलला द्यावा. काल पृथ्वीराज चव्हाण यांनी बाबांनी सुद्धा सांगितलं की समीर शेख यांनी त्याचे पायमुळे खोलले, पण समीर शेखनी ह्यामध्ये कुठेही लक्ष दिलेलं नाही. त्यामध्ये फक्त आणि फक्त लोकलच्या आपल्या न्यूजमुळं आज याला ह्या वाचा फुटलेल्या आहे. आणि जे भयभीत पुरुष आहेत, ज्या महिला आहेत, त्यांनी सुद्धा ह्या चॅनेलच्या संपर्कात राहून आपल्या व्यथा गोपनीय सांगाव्या, जेणेकरून ह्यामध्ये भविष्यात असल्या गोष्टी कराड शहरामध्ये कुठं घडू नये, एवढीच या ठिकाणी.